नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास दोन प्रकरण दुसरे इतिहास आणि कालसंकल्पना स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ आपण वापरतो ती दिनदर्शिका रिकामी जागा वर आधारलेली असते. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर वाप आधारलेली असते. आ इसवी सनाच्या सुरुवातीच्या होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर आहे, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा आणि काष्ठवलय या दोन वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो. आ इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ काळाची एकरेखीय विभागणी म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. शंभर वर्षांचा काळ म्हणजे शतक, तर हजार वर्षे संपली की एक सहस्र पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एकरेखीय विभागणी असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्र ही कालगणना करण्याची एकके आहेत. प्रश्न क्रमांक चार, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थित तक्ता पूर्ण करून दिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.